श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी स्वामी संदेश. तुम्हाला पुढील 10 वर्ष मागील 10 वर्षासारखी घालवायची नसतील तर हीच वेळ आहे काहीतरी करून दाखवण्याची. आजच काही गोष्टींचा विचार करण्यास सोडून द्या. लोक काय म्हणतील, अपयशाची भीती, तुमचे खोटे नातेवाईक, भूतकाळातील धोका, समाजाची अपेक्षा. कधीच हार मानू नको. तूच तुला सांगत आहे मी, आता थांबू नकोस. एवढ्यापर्यंत फक्त थांबण्यासाठी नाही आलास. थकला असशील तर थोडा आराम कर, पण हार मानू नकोस. सुरुवात कर. आयुष्यात कधी निराश होऊ नका, कारण परिस्थिती आणि वेळ बदलायला वेळ लागत नाही. या जगात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नाही, अगदी तुमचा वाईट काळसुद्धा. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीच अयशस्वी होत नाहीत. अशक्य असं काहीच नसतं. मनात आलं तर चाळणीतून पाणीसुद्धा नेऊ शकतो. फक्त त्या पाण्याचा बर्फ होईपर्यंत संयम असावा लागतो. झाडांचे मुळे मजबूत असतील तर फांद्या, फुलं, फळ नक्की बहरणार. अगदी तसेच तू फक्त प्रामाणिक कर्म कर, स्वामी कृपा नक्की होणार. जर तुम्ही पाहिलेला स्वप्न पूर्ण होत नसेल तर तुमच्या कामाची पद्धत बदला. तुमचे तत्व नाही. नशिबाची चाकरी करण्यापेक्षा कर्तृत्वाला आपल्या हाताखाली बाळगा. आयुष्यात जास्त सुंदर वाटेल. भविष्यात चित्र काढण्यापेक्षा वर्तमानातील चित्र काढ. माणसाची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरी जीवनात खरा आनंद घेण्यासाठी त्याची मनस्थिती चांगली असणार खूप महत्त्वाचं असतं. जीवन आहे खरी कसोटी. मागे वळून पाहू नका. येईल तारावया, कोणी वाट कुणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायला आहे. हार कधी मानू नका. यश तुमच्या जवळ आहे. जिंकल्याशिवाय थांबवू नका. आता सगळं तुम्हाला तुमच्या आयुष्यात का गोष्टी बदलताना दिसतील. तुमचे दुःख कमी होताना जाणवेल. तुम्हाला सतत देवाचे आभार मानावेसे वाटत असेल तर निश्चितता तुमची चांगली वेळ सुरू होणार आहे. तुम्ही जे काही पूजा पाठ करतात ते स्वामीपर्यंत जात आहे. तुम्ही संकटात असताना अचानक कोणीतरी तुमची मदत करत, म्हणजेच देवाचं लक्ष आमच्यावर किंवा तुमच्यावर अवश्य आहे. तुमची चांगली वेळ आता सुरू होणार आहे. श्री स्वामी कृपा, श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी ही स्वामीचरणी प्रार्थना. जेव्हा तुमच्या आयुष्यात खूप खूप मला जर असं वाटत असेल की सर्व काही व्यवस्थित होणार आहे, समजून जा की देवाने तुमच्या आयुष्यात आता चांगलं करायचं ठरवलं आहे. तुमच्या आयुष्यात सर्व सुखसोयी येणार आहेत. तुमच्या मनात जर तुम्ही स्वामींना काही प्रश्न विचारत असाल तर त्याचे उत्तर जर तुम्हाला मिळत असेल तर समजून जा स्वामी तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत, म्हणजेच तुमचा उद्धार निश्चित आहे. जीवनात काही मिळवायचं असेल तर वाकायला शिका. विहिरीत पडणारी बादली नुसतं नाही झाली तर पाणी वर येते. जो चिंता करेल तो दुःखी राहील, जो चिंतन करेल तो सुखी होईल. तुम्हाला स्वतःला सुधारावं लागेल. फक्त तुम्हाला मार्गदर्शन दाखवू शकतात. भगवंताचे वेगळे अस्तित्व नाही. प्रत्येकजण योग्य दिशेने योग्य प्रयत्न करून ईश्वरतत्व प्राप्त करू शकतो. जर तुम्ही मनापासून प्रार्थना केली तर तुम्ही नक्की देवापर्यंत पोहोचाल. लक्षात ठेव, मानव स्वतःच्या स्वतःच्या नशिबाचा निर्माता आहे. जसे कर्म तसे नशीब. पुढे जायचे असेल तर चुकीच्या मार्गावर जाऊ नका. तर कष्टाने कमवलेल्या पैशावर आणि देवावर विश्वास ठेवा. काहीही झालं तरी तुमचे दुःख कोणाला सांगू नका. मनातून उतरलेल्या लोकांना मनात काय डोक्यात सुद्धा जागा देऊ नका. डोकं शांत ठेवा, नाहीतर निर्णय चुकण्याची शक्यता जास्त आहे. देव आपल्याकडून जे काही घेतो ते दुप्पट करून परत देतो. या वाक्याची प्रचिती नक्की येईल. जे मिळाले आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि जे मिळवायचं आहे त्यासाठी थोडा धीर धरा. 84 लक्ष योनीतून जन्म घेतल्यानंतर श्री स्वामी समर्थ म्हणण्याची संधी मिळाली आहे, ती व्यर्थ घालवू नका. आयुष्य वाया घालवू नका. नक्की नियमाने आणि शक्य तेवढ्या एकाग्रतेने जप करा. तरुण वय जीवनात अतिशय महत्त्वपूर्ण मानले जातात. या वयात मनुष्याचे कर्तृत्व दाखवतो, त्यावर त्याचा पुढील भविष्य अवलंबून असतं. यासाठी या वयात नामस्मरणाची जोड दिली तर मनातील अनावश्यक विचार दूर होऊन एकाग्रता साधण्यास मदत होते. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात प्रगती करण्यासाठी तरुण वयात नामस्मरण करण्याची सवय लावून घेतल्याने देवी शक्तीचा आशीर्वाद येतो. बंद भाग्याचे दरवाजेही उघडतात. तुला तो दिवस आणायचा आहे बाळा. या दिवशी संपूर्ण जग तुझ्याकडे बघेल. माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी नाकारता येत नाही. जे तुला आवडतं मी ते देतो, जे तुझ्यासाठी योग्य असतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यात सगळी दारे बंद झाली तरीही माझं दार तुझ्यासाठी नेहमी उघडं असेल. फक्त मनातून नामस्मरण कर आणि बघ कसं बंद भाग्याचे दरवाजे उघडले. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम स्वामी असावी. संकेत मार्ग मी दाखवत होते की ओळखायचे ते आता तुझ्यावर आहे. प्रत्येक ठिकाणी शक्तीचा वापर केला पाहिजे असे नाही. जिथे तुझी शक्ती कामाला येत नाही तिथे तुझ्या बुद्धीचा वापर करून स्वतःचा वेळ बदलता आली पाहिजे. आजच आजचं काम उद्यावर ढकलून तो तुझं फसवणूक करत आहेस असं कारण बंद कर, नाहीतर त्याचे दुष्परिणाम तुला भोगावे लागणार आहेत. हे लक्षात ठेव. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच आहे की अपेक्षा माणसाला दुःख देतात आणि समाधान माणसाला सुखात ठेवतात. लक्षात ठेव, जो शांत राहून आमची सेवा करतो त्याच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आम्ही स्वतः देतो. कर्तव्य हेच धर्म, प्रेम हेच ईश्वर, सेवा हीच पूजा.
आणि सत्य हीच भक्ती. देवालाही नका सांगू की समस्या, उलट समस्येला सांगा की देव तुझ्या जवळ आहे. लक्षात ठेव, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. सत्य हे अपंग प्राण्यासारखं असतो. दुसऱ्यांच्या आधाराशिवाय ते कधीच उभं राहू शकत नाही. म्हणून काही झालं तरी सत्याची बाजू सोडायची नाही. नेहमी तत्पर राहावे. स्वार्थी आयुष्य जगू नका. परमेश्वराची कृपा तुमच्यावर होते. त्याच्या अंगी श्रद्धा आणि संयम असतो. चांगले केलेले काम कधीच वाया जात नाही. आज यश मिळालं नाही तर क्रिया तशी प्रतिक्रिया यांनी सर्व नियमानुसार भविष्यात त्यांना मिळालेल्या यश माणसाला दुपटीने मिळतं. बदल स्वीकारल्याबद्दल हा जीवनाचा एक भाग आहे आणि जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर स्वीकारणे आवश्यक आहे. जर तुम्ही बदलाला विरोध करत असाल तर तुम्ही अशा संधी गमावू शकता ज्या तुम्हाला वाढवण्यासाठी तुमचे ध्येय साध्य करण्यास मदत करू शकतात. बदल स्वीकारा आणि नवीन अनुभवाला खुले व्हा. तुम्हाला जे काही हवं आहे ते भिंतीच्या दुसऱ्या बाजूला आणि भिंतीवर मात करा. विजय निश्चित आहे. तुमच्याकडे आयुष्यात काय आहे हे तुम्ही पाहिल्यावर तुमच्याकडे नेहमी अधिक असेल. तुमच्याकडे जे नाही ते तुम्ही आयुष्यात पहिला आहात. तुमच्याकडे कधीही पुरेसं राहणार नाही. त्यामुळे आपल्याकडे आहे त्यात समाधानी राहा. हा सुखाचा मार्ग आहे. तुमचा वेळ मर्यादित आहे. दुसऱ्यांसारखं आयुष्य जगण्यात वाया घालवू नका. काही बदलायचं असेल तर सर्वात आधी स्वतःला बदला. स्वामी म्हणतात, दोन्ही श्रद्धा आणि विश्वासाने माझे नाव सतत जपत असतो त्याच्या प्रारब्धात मी स्वतःबरोबर राहून त्याचे प्रारब्ध संपवतो, त्याला त्रास होऊ देत नाही. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा असावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.